नमस्कार मित्रांनो, आपण आज आदर्श विद्यालय चिखली येथे आहोत आणि आदर्श विद्यालयाच्या चिमुकल्यांनी सुंदर देखावे या ठिकाणी सादर केलेला आहे, जिवंत देखावे, जेणेकरून या ठिकाणी समाजाला सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या ठिकाणी सातत्याने आदर्श विद्यालयाच्या माध्यमातून होत आहे. शिक्षणाव्यतिरिक्त सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिकांचे जे धडे आहेत ते धडे या शाळेमध्ये दिले जात आहेत. आपण या शाळेच्या श्री गणेशाच्या विसर्जनाची जी मिरवणूक आहे आणि असंख्य देखावे, जिवंत असे लाईव्ह देखावे त्यांनी सादर केलेले आहेत. या मुख्याध्यापक साहेब आपल्या सोबत आहेत, गवले सर. सर, आज हा चिमुकल्यांनी सुंदर असे देखावे आणि चिखलीकरांचं मन या ठिकाणी भावून घेतलेलं आहे, काय सांगणार?
गेल्या 10 दिवसापासून गणेश स्थापना झाल्यापासून विविध कार्यक्रम शाळेमध्ये आम्ही घेतलेत. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून आमचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांच्या मदतीनं मुलांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देण्यात आलं. शेवटच्या दिवशी अनेक वर्षापासून जी परंपरा चालू आहे आदर्श विद्यालयाची, विविध प्रकारच्या सामाजिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक एक सांस्कृतिक वारसा चालवण्याच्या दृष्टीनं हे सगळे विविध चित्ररथ गावातून मिरवणुकीच्या रूपाने काढल्या जातात आणि एक सामाजिक प्रबोधनाचा एक चांगल्या प्रकारचा एक उपक्रम या विद्यालयाचा मार्फत काढला जातो आणि त्याची ओळख या पंचक्रोशीमध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या शाळेचे या उपक्रमशील या म्हणजे या सगळ्या देखाव्याची एक सगळीकडे प्रसिद्धी आहे. याचंच स्वरूप म्हणून आज तुम्ही सर्वांनी हा एक चिखलीकरांनी अनुभव घेतलेला आहे. इथं मागेच पाहतो आपण एक शिवकालीन एक सांस्कृतिक वारसा जपणारा एक अष्टप्रधान मंडळ छत्रपती शिवाजी महाराजांचं कसं असायचं आणि न्यायव्यवस्था कशी होती याचं एक ज्वलंत उदाहरण एक समाजासमोर दाखवण्याचा प्रयत्न आमचे वर्ग इथला शिक्षक श्री पवार सरांनी दाखवलेलं आहे. असेच 59 देखावे विविध सामाजिक समस्या असो, पर्यावरण पूरक असो किंवा एक 21व्या शतकात अनेक आव्हाने समोर आहेत त्याला सामोरे कसं जायचं या दृष्टीनं मुलांनी एक चांगल्या प्रकारची तयारी केली आणि एक समाजाला एक सुंदर दर्शन घडवलं. निश्चितच यातून एक चांगल्या प्रकारचं समाज प्रबोधन होईल. मतदान जागृती असो, राष्ट्रीय एक प्रेरणा देणारं असे एक चांगल्या प्रकारचं चरित्र निर्माणासाठी विद्यार्थ्यांच्या आणि समाजाला एक प्रकारचं उद्बोधन होण्यासाठी शाळेनं नेहमीच पुढाकार घेतला. आजही फार छान प्रकारे असे सर्व 59 दृश्य या गणेश मिरवणुकीच्या निमित्तानं आपल्या शाळेनं काढलेले आहेत आणि समाजाचं खरंच कौतुक करावं की आमच्या या चिमुकल्यांचं सर्व ही मीडिया व्यवस्था असो, प्रिंट मीडिया असो आणि समाजातले सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर असो, यांनी वेगवेगळ्या प्रकारची पाहण्याची त्यांना छोटेफार नाश्ता देण्याची व्यवस्था केलेली आहे. खरोखरच जनतेचं, समाजाचं खूप या प्रकारे म्हणजे मला कौतुक वाटतं आणि मी शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने त्यांचे खूप खूप धन्यवाद त्यांना देतो आणि विद्यार्थ्यांचं सुद्धा आणि त्यांना घडवणाऱ्या या माझ्या सहकारी बंधू भगिनींचं सुद्धा मी या निमित्तानं कौतुक करतोय.
तर या ठिकाणी गणेशाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीसंदर्भामध्ये जे मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणी शाळा करते आणि विविध देश पातळीवर आपले विद्यार्थी या ठिकाणी शाळेचे गेलेले आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आपला आत्ताच नुकता पाहतो आपण, आता ज्या शालेय स्पर्धा सुरू आहेत, क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा तालुका, जिल्हा आणि विभागामध्ये अनेक चमू आपल्याला गेलेले आहेत. त्यासोबत विज्ञान प्रदर्शनीच्या माध्यमातून असो किंवा अन्य सर्व ज्या विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा होतात या माध्यमातून सुद्धा आमचे विद्यार्थी आपल्या आदर्श विद्यालयाचं नाव हे देशभर आपलं मोठं करतायत. ही खरी परंपरा पूर्वीचे जे शिक्षक होते आणि आमचे शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्मान्य अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळ आमच्या पाठीशी आणि प्रोत्साहन देणार असतात, त्यामुळेच आम्ही हे सगळं करू शकतो. या मिरवणुकीच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आम्हाला रहदारीची जी सुरक्षेची व्यवस्था आहे, पोलीस प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करत आहे. त्यामुळे मी सर्वांचे या निमित्तानं खरोखर या सर्व समाज आणि सर्व प्रशासकीय व्यवस्थेच्या मदतीनं आम्ही हे सगळं करू शकतो. आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व सन्माननीय संचालक आमच्या पाठीशी असतं आणि मला आपोआपच माझे सहकारी सुद्धा या निमित्तानं सगळे सहकार्य करतात, म्हणून हे सगळे एवढी मोठी भव्य दिव्य अशी मिरवणूक आम्ही काढू शकतो. यात सर्व या समाज प्रबोधनाचं एक प्रकारचं शैक्षणिक कामं सांभाळता सांभाळता समाजाला एक दिशा देण्याचं काम आणि याबरोबरच प्रत्येक विद्यार्थी हा एक समाजाचा एक उत्तम नागरिक घडावा, एक सामाजिक जाण त्याला आतापासून निर्माण व्हावी, म्हणून शिक्षणासोबत संस्काराचा एक आम्ही जबाबदारी मोठी पेलतो आहोत आणि त्यात आम्हाला निश्चितच 100% यश लाभल्याचं समाधान आपल्या सर्वांच्या प्रतिक्रियेतून दिसतंय.
मित्रांनो, आदर्श विद्यालय सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपण्याचं काम करते आणि विद्यार्थी घडवण्याचा त्यांचा सर्वांगीण विकास जो आहे विद्यार्थ्यांचा, तो सर्वांगीण विकासाकडे या ठिकाणी जातीने लक्ष देत आहे. आज आपण आदर्श विद्यालय चिखली येथे आहोत.
माझे नाव तनुजा विशाल वाघ.
अच्छा, बरं, या वेशामध्ये आलेस तर कसं वाटतंय तुला?
मला या विषयामध्ये खूप छान वाटत आहे, कारण की शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या जिजामाता त्या की लढाईला कसे जात होत्या, त्या वेशामध्ये कसं वाटत होतं तसं आम्हाला आज हे होतं फिलिंग.
पण वर्ग शिक्षक कसे शिकवत आहेत?
एकदम उत्तम शिकवतात.
शाळेचं शिक्षण वगैरे एकदम चांगलं आहे?
हो.
काय बनण्याची इच्छा आहे, काय ध्येय आहे तुला उद्याला?
मला IAS बनायचं आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि तिला IAS व्हायचं आहे. IAS होणं सोपं नाही, परंतु शिक्षणाची कास तिला आहे आणि गुरुजन वर्गांचा आशीर्वाद आणि गुरुजन वर्गांची जी कसरत आहे तीच या ठिकाणी ती फळाला या ठिकाणी येणार आहे आणि ती IAS होणार. अशा पद्धतीचं वातावरण या शाळेत. गणपती विसर्जनाची जी मिरवणूक या ठिकाणी बघतायत आदरणीय कुणाल भाऊ बोंद्रे सर, काय सांगणार आजच्या देखाव्यासंदर्भात?
दरवर्षीप्रमाणे आदर्श विद्यालयातील चिमुकले लहान मुले हे वेगवेगळे देखावे सादर करून एक देशातील जे चित्र आहे यामध्ये समाविष्ट होऊन एक चांगला संदेश लोकांना देण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि या मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी दरवर्षी एकता सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने त्यांचा हार्दिक स्वागत करून त्यांना काहीतरी त्यांच्या उत्साहामध्ये आम्ही सहभागी होतो. या माध्यमातून वेगवेगळे देखावे जे सादर करतात त्यातून निश्चित चिखलीकरांना एक नवीन प्रेरणा मिळते. हार्दिक शुभेच्छा सर्व चिखलीकरांना, मी हार्दिक शुभेच्छा देतो अनंत चतुर्दशीच्या.
या ठिकाणी सादर केलेला आहे. मॅडम, आपलं नाव?
सुवर्णा कुलकर्णी.
अच्छा, बरं, काय सांगणार हा जो सुंदर देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे?
काय झालेलं आहे, आजची पिढी जी आहे ती या सगळ्या आभासी जगामध्ये गुंतलेली आहे. त्यांना ओळख करून द्या की आपल्याकडे काय काय आहे. आपल्या परंपरा बघा, आपल्या आराध्य दैवत बघा, आपली आराध्य देवता बघा, आपला राष्ट्रीय नेता बघा की ज्याने आपल्याकरता हे उत्सव सुरू केला तो. त्यानंतर आपली सांस्कृतिक परंपरा जी आहे ती बघा, आपले खेळ बघा, आपलं साहित्य बघा, आपलं संगीत बघा आणि आपला वारकरी संप्रदाय बघा. या सगळ्यांकडे जर आपण त्याचं लक्ष वळवलं तर तो निश्चितच त्या आभासी जगाच्या शृंखलेतून मुक्त होईल अशी संकल्पना आहे.
Okay, thank you sir. आजच्या देखाव्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आमच्या वर्गाचा देखावा आहे हाच खरा न्याय. आज आपण पाहतोय महिलांवर अत्याचार अत्यंत वाढलेले आहेत. तर या अत्याचारांवर शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग करण्याची शिक्षा दिली जात होती, परंतु आज जर आपण पाहिलं तर या गुन्हेगारांना लवकर शिक्षा होत नाहीये. तर आजच्या काळात त्यांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी असं आमच्या देखाव्यातून आवाहन करण्यात येत आहे.
आदर्श विद्यालयाच्या चिमुकल्यांनी देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. सुंदर कांताराचा त्यांची एक मुलाखत आपण घेतोय. सर, सर या इकडे ये सर. सुंदर देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. सर, आपलं नाव?
विकास जाधव.
अच्छा, बरं, काय सांगणार या देखाव्या संदर्भामध्ये?
हा देखावा दक्षिणेतला वराह अवतार, जो हे शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवणारं व्यक्तिमत्व होते, त्यांना मारण्यासाठी हा जो वराह अवतार होता कांतारा, या कांताराच्या रूपाने दुष्टांचा नाश करायला आम्ही आलोय.
आदर्श विद्यालय नेहमी सातत्याने धार्मिक सातत्याने या ठिकाणी जी संस्कृती या ठिकाणी जपण्याचं काम करते, काय सांगणार?
हो, दुर्जनांचा नाश झालाच पाहिजे आणि सज्जनांचं रक्षण या भारतात होणारच आणि ते आम्ही करून दाखवू. कांतारा.
आपण या ठिकाणी पोलीसच्या वेशामध्ये आहात, कसं वाटतंय आज?
आज खूप छान वाटतंय आणि माझं तर ड्रीमच आहे मी हाच पोलीस बनावं म्हणून.
अच्छा, आपलं ध्येय आहे का आपण पोलीस मध्ये जावं?
हो.
आपलं नाव?
जान्हवी अमोल डोकरी.
अच्छा, बरं, काय सांगणार या देखाव्याच्या सीन मध्ये आपण हा ड्रेस परिधान केलेला आहे?
म्हणजे की ह्या ड्रेसमधून जसं की आपल्याला सगळेजण अलर्ट करताय की जसं पोलीस लोक एवढं सांगताय तरी आपण त्याचं पालन करत नाही वगैरे वगैरे, तर जसं आपण जर का त्याचं पालन केलं नाही तर ॲक्सिडेंट होऊ शकतो, यमलोक आपल्याला न्यायला येऊ शकतो.
मित्रांनो, अशा धोरण आहे आणि अशा पद्धतीनं सुंदर सादर केलेले आहेत. बस. सर, आजच्या देखाव्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आमच्या वर्गाचा देखावा आहे हाच खरा न्याय. आज आपण पाहतोय महिलांवर अत्याचार अत्यंत वाढलेले आहेत. तर या अत्याचारांवर शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग करण्याची शिक्षा दिली जात होती, परंतु आज जर आपण पाहिलं तर या गुन्हेगारांना लवकर शिक्षा होत नाहीये, तर आजच्या काळात त्यांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी असं आमच्या देखाव्यातून आवाहन करण्यात येत आहे.
सादर केलेला आहे.
आम्ही या सीनमध्ये दाखवलेलं आहे की जे बंगालमध्ये बाया साजरा करतात, दुर्गा मातेचा जो प्रोग्राम साजरा करतात, पूजा वगैरे, तो कोणत्या प्रकारे केला जातो, त्यामध्ये त्या कशा तयार होतात, कसे ते गीत गातात, कसे भजन करतात, हे सगळ्या सीनमध्ये दाखवलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की हे सगळं छोट्या छोट्या मुलांना वगैरे दाखवलं गेलं पाहिजे आणि त्यांना ही शिक्षा भेटली पाहिजे की आपल्या देवांचं, भक्तांचं कसं करायचं, भक्ती कशी करायची. आमचा वर्ग 9वा डा आहे, वर्ग शिक्षक श्री बैरागी सर.
तर या ठिकाणी मुलांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव देत आहे आणि धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नंबर 1 आपली शाळा राहिलेली आहे. काय सांगणार?
अगदी बरोबर आहे. प्रथमतः एक सांगतो की आपलं भारत जो देश आहे हा वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथांचा देश आहे. वेगळी भाषा बोलणारे लोक आहेत, वेगळ्या पोशाखावाले लोक आहेत आणि या सर्वांची एकूण संस्कृती टिकून राहिली पाहिजे, परंपरा इथल्या टिकल्या पाहिजेत. प्रामुख्यानं बंगाल प्रांतामध्ये सध्या आपल्या ज्या परंपरा आहेत त्याच्यावर आघात होत आहेत. बंगाली जे काही ट्रेडिशन्स आहेत, बंगाली मातेची पूजा असेल, काली मातेची पूजा असेल, त्याच्या परंपरा, ती संस्कृती टिकवण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वांसमोर हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे.
Thank you, धन्यवाद. हा हा मित्रांनो, दुसरा देखावा या ठिकाणी सादर आहे. तर बरं मॅडम, या ठिकाणी काय सांगणार या ठिकाणी?
यामध्ये आपल्या जी काळाची गरज आहे ती खरी म्हणजे पर्यावरणपूरक घर असण्याची, त्यामध्ये प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर, त्यानंतर आपण विजेचा कमीत कमी वापर केला पाहिजे आणि सर्व ज्या बाबी आहे, आपल्या घरासमोर झाडं लावले पाहिजेत. सर्व ज्या बाबी आहेत ह्या जर आपण घरापासून सुरुवात केली तर त्या ठिकाणी आपल्या देशाचा विकास होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी 9 क वर्गांनी हा देखावा सादर केला.
मॅडम, हा जो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
पॅरिस या ठिकाणी नुकतीच पॅराऑलिम्पिक म्हणजे दिव्यांगांची जी स्पर्धा झाली त्यामध्ये आपल्या भारताने पहिल्यांदाच 28 पदकं जिंकली. त्यामध्ये 7 गोल्ड जिंकली, 9 सिल्वर आणि 13 ब्रॉन्झ पदकं. हा फार मोठा सन्मान आहे आपल्या भारताच्या दिव्यांगांचा, कारण बहुतेक करून दिव्यांगांकडे सर्वांचं दुर्लक्ष असते, पण खेळ हा सर्वांसाठी खुला आहे. दिव्यांग मुलं सुद्धा खेळू शकतात हे भारताने दाखवून दिलं आणि सर्वात पहिल्यांदा 29 पदके या पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने जिंकली आणि म्हणून मला त्या अपंग विद्यार्थ्यांचा सन्मान करावासा वाटला, त्यासाठी मी हा देखावा सादर केला.
नाही, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आम्ही या ठिकाणी सप्तऋषी हा कार्यक्रम जो आहे, सीन आहे, हा सीन इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी प्रत्येक जण जवळपास जे भक्त मंडळी आहे ते त्या ठिकाणी सीनसाठी याच्यासाठी जात असतात. त्यामुळे हा सीन आम्ही या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि सोबतच पार्वती जी आहे त्यांचे ते पूर्ण परिवारही मागे दाखवले आहे. त्यामध्ये गणपती आहे, त्यानंतर शंकराच्या 5 मुली आणि सगळे या ठिकाणी दाखवलेले आहे. सप्तऋषीमध्ये दाखवताना सर्व सीन हा नैसर्गिकरित्या या ठिकाणी दाखवलेला आहे आणि अतिशय सुंदर असा सीन या ठिकाणी आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या सातही ऋषी आणि शंकर पार्वती या ठिकाणी आम्ही सादर केलेले आहे. धन्यवाद.
Thank you. आपण आदर्श विद्यालयाच्या गणेशाच्या विसर्जनाची जी मिरवणूक आहे त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आहोत. प्रात्यक्षिक मुलींनी या ठिकाणी दाखवलेले आहे. तर राष्ट्रमाता जिजाऊंचा आपला हा जो जिल्हा आहे आणि जिल्ह्यामध्ये कशा कशा पद्धतीने आपण वागायचा, कशा पद्धतीने आपल्या ध्येय गाठायचं हे विद्यार्थी आहेत आणि शिक्षक आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगणार?
नमस्कार, वर्ग आठवा ई आपल्यासमोर पाहत आपण की देशामध्ये मोठ्या प्रमाणावर स्त्रियांना अत्याचार होत आहेत. याला एक न्यायव्यवस्था आजच्या 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी सुरू केली. त्याच न्यायव्यवस्थेमधलं आपण सादरीकरण केलेलं आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या लहानपणामध्ये त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये भीष्म प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा करत असतानाच त्यांनी म्हणलं की मी हे राज्य सगळ्यांसाठी एक प्रकारे सुराज्य निर्माण करीन. आणि जिजाऊच्या छायेमध्ये गेल्यानंतर जिजाऊंच्या काळामध्ये मग काही अन्याय अत्याचार काही सरदार काही मुजुमदार करायला लागले. मग जिजाऊंनी फरमान काढलं की यांचा कडेलोट करा किंवा तोफेवर न्या किंवा याला हत्तीच्या पायाखाली करा. तो एक सीन दाखवलेला आहे आम्ही देखाव्यामध्ये. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतीची लूट केली आणि कल्याणची सुभेदाराची एक सून त्यांच्या पुढे एक नजराणा आला. नजराणा आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज ते पाहून सैनिकांना पाहून असे चिडले आणि म्हणाले त्या महिलेला पाहून, खरंच तुमच्यासारखी जर आमची माता असती तर आम्ही सुद्धा सुंदर असतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एका पर स्त्रीचा बहीण, आई, आत्या, मावशी सगळ्या सन्मान करून तिची एक प्रकारे म्हणजे बोळवण केली. तिला चाळी म्हणजे त्याला एक प्रकारची साडी दिली, चोळी दिली, लुगडं दिलं आणि तिचा सन्मान केला. आणि रयतेमध्ये सांगितलं की परस्त्रीवरती जर कोणी वाईट इतर म्हणजे काढेल तर त्यांचा एक प्रकारे नायनाट केला जाईल. आणि मग सगळ्या शेवटी आम्ही अष्टप्रधान मंडळ दाखवलं की जे न्यायनीतीवरती होतं. त्या न्यायनीती अष्टप्रधान मंडळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या आठही लोकांनी मग या देशाच्या पूर्णपणे आज सुंदर या देशाला सुंदर केलं. धन्यवाद. आमचं विद्यालय हे संस्कृतीला धरून आहे. इथं तुमचे पाच असांचे सीन आजच्या चालू घडामोडीवर आहे. आम्ही आमच्या सीनच्या माध्यमातून म्हणजे देखाव्याच्या माध्यमातून जुन्या काळात काय होतं ते विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे जे काही नवीन नवीन घडतं, पिझ्झा, बर्गर खाणं सुद्धा मुलांना कळत नाही, खेळणं समजत नाही. डाब डुब डबली असेल, आटापाट्या असेल किंवा दांडबाटका हे खेळ माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मलखांब माहिती किंवा छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आज जी काही नीतिमत्ता आहे ती आजच्या तरुणाला माहिती नाही. ती माहीत होण्याचं काम आदर्श विद्यालय करतं. प्रत्येक वर्गांमधून एक सामाजिक देखावा दिला जातो, मग तो पर्यावरणाचा असेल, राजकीय असेल किंवा मग एखादे सांस्कृतिक वारसा असेल, हे दाखवण्याचं काम करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आतापासूनच गुण निर्माण व्हावे आणि आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं.
Thank you, धन्यवाद. आदर्श विद्यालयाच्या चिमुकल्यांनी एक आदर्श या ठिकाणी देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. गणेशाची विसर्जनाची मिरवणूक आहे. मॅडम, आपलं नाव?
मी इंदू भगवान खेडेकर.
काय सांगणार या देखाव्या संदर्भामध्ये?
माझा हा जो देखावा आहे हा सर्व धर्म समभाव अशी याची थीम आहे. यामध्ये मी तिबेट संस्कृतीमधील एका उत्सवाबद्दल दाखवलेला आहे. यामध्ये जे लामा अशी पदवी दिलेली भिक्खू आहे हे 100 दिवसासाठी ध्यानधारणेसाठी बसतात आणि ज्या वेळेला त्यांचे 100 दिवस पूर्ण होतात आणि त्यानंतर ते मठामधून बाहेर येतात, त्यावेळेला त्यांचे जे गावकरी आहेत हे विविध प्रकारच्या वेशभूषा करून सुंदर असे तयार होऊन त्यांच्या स्वागतासाठी नृत्य आराधना करतात. त्यानंतर यामध्ये जे पिवळे मुखवटे दाखवलेले आहेत ते देवतांचं म्हणजे चांगल्या प्रवृत्तींचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यामध्ये निळे जे मुखवटे आहेत ते राक्षसी प्रवृत्ती म्हणजे वाईट प्रवृत्तींचा प्रतिनिधित्व करतात. या थीममध्ये म्हणजे त्यांची जी संस्कृती आहे की वाईटांवरती चांगल्यांचा प्रभाव हे यामधनं दाखवलेलं आहे. शोतान याचा अर्थ असा आहे, शो म्हणजे दही आणि दह्यामध्ये साखर घालून सर्वप्रथम धर्मगुरूंना तो दिला जातो आणि हा उत्सवाला सुरुवात होते.
आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, हा जो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
तर आजचा देखावा हा वर्ग 7 डच आहे. आजची महिला सुरक्षित आहे का? तर महिलांवरती किंवा मुलींवरती होणारे जे अत्याचार आहेत तर ते अत्याचार थांबले पाहिजे. थांबले पाहिजे म्हणजे जे अत्याचार होत आहेत कुठल्याही प्रकारचे, तर त्यांना कसं आपण थांबवायचं? तर कुठल्याही प्रकारच्या गुन्हेगाराला तुम्ही डायरेक्ट फाशी द्या, डायरेक्ट फाशी द्यायची आहे. कारण आम्ही म्हणजे आपल्या याच्यामध्ये जर प्रत्येक देखावा जर बघितला तर 4-5 देखावे असे आहेत की ते, तर यामध्ये कृपया करून सगळ्यांनी सहकार्य करा. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण आहे आपण बघतोय. सर्वक्षणी चित्र आदर्श विद्यालयाची गणेशाची मिरवणूक आहे आणि सुंदर देखावे या ठिकाणी सादर झालेले आहेत.
वर्ग 7 कला या ठिकाणी शिकवतो मी. माझ्या वर्गाचं देखावा आहे कवाड यात्रा. मी वर्ग शिक्षक वर्ग 7चा आहे. माझं नाव आहे सिद्धेश्वर निवृत्ती कुठे. विद्यार्थ्यांना एक प्रकारे एकात्मता यावी या ठिकाणी, यासाठी आम्ही कवाड यात्रा या ठिकाणी सादर करत आहोत आणि यातून राष्ट्रीय एकात्मता आणि समाजाला सुद्धा एक वेगळा आगळा वेगळा संदेश सर्व मुलं एकत्र येऊन कशा पद्धतीने करतात त्याविषयी आम्ही त्या लोकांना संदेश देतो.
मॅडम, आज हा जो सीन या ठिकाणी बनवला त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
खूप छान सीन बनलेला आहे. नारी शक्तीचा सीन आहे हा आणि महिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टीने जनजागृतीसाठी काढण्यात आलेला सीन आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीचा संस्कृती जपण्याचं काम या ठिकाणी आदर्श विद्यालय या ठिकाणी जाणता राजा छत्रपती चौकामध्ये आहोत आणि इथे गणेशाची विसर्जनाची मिरवणूक निघते आणि विविध देखावे या ठिकाणी सादर केलेले आहेत आणि त्या सादर केलेल्या असताना त्या चिमुकल्यांचं या ठिकाणी कौतुक होत आहेत. या चिमुकल्याबद्दल काय सांगणार? हे जे देखावे या ठिकाणी आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहे.
दरवर्षीप्रमाणे भारतीय संस्कृतीचं जतन करण्याचं काम आजच्या या पाश्चात्य संस्कृतीच्या अतिशय जे आक्रमण आपल्या संस्कृतीवर, त्यावेळेस सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वारसा जतन करण्याचं काम अत्यंत निष्ठेनं, त्यागानं आणि समर्पण भावनानं आदर्श शाळेचं शिक्षक आणि त्यांचे चिमुकले विद्यार्थी करत आहेत. भारताच्या या आधुनिक परंपरेमध्ये यांचं कार्य फार मोठं आहे आणि इतिहासामध्ये याची नेहमी नोंद राहील की हे मुलं आपलं छोटं छोटं दिवा या अंधारामध्ये सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी लावत आहेत. त्यांचं जेवढं आपण कौतुक केलं तेवढं कमी आहे.
Thank you, धन्यवाद. आपण पद्धतीने या ठिकाणी वातावरण आहे, विद्यार्थिनी आहेत आणि सर आपल्या सोबत आहे. सर, आपलं नाव?
मी संजय सुरेशराव ठाकरे, वर्ग 7वा ब.
अच्छा, वर्ग किती वर्गाला शिकवतोय? अच्छा, बरं, काय सांगणार आजचा हा देखावा सादर केलेला आहे?
हा देखावा सर, अंधश्रद्धा ही एक समाजाला लागलेली कीड आहे सर. ही जोपर्यंत अंधश्रद्धा बंद होणार नाही तोपर्यंत पूर्णपणे भारत देश हा म्हणजे त्याला प्रगतिशील होणार नाही. अंधश्रद्धा हा एक समाजामध्ये विषमता पसरवणारी आहे. म्हणून विद्यार्थ्याच्या माध्यमातून समाजाला आमचा एक संदेश आहे की अंधश्रद्धेला बळी पडू नका. आजकाल म्हणजे गुप्तधन, मूल होत नसल्यामुळे लहान बालकाचा बळी देणे, अशा या कारणासाठी लोक विनाकारण लोकांचा बळी देतात. ते थांबवण्यासाठी आजचा हा देखावा निश्चितच समाजावर थोडाफार परिणाम होऊ शकतो.
तर या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रामध्ये आदर्श विद्यालय नंबर 1 या ठिकाणी राहिलेला आहे आणि संस्कृती जपण्याचं काम करते. काय सांगणार आपण शिक्षक आहात?
संस्थेची 1956 पासूनची जी स्थापना झालेली आहे ती अतिशय सामाजिक कार्यातूनच स्थापना झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या दरवर्षी आदर्श विद्यालय साधारणतः 25 वर्षापासून गणेश उत्सवाची मिरवणूक संपूर्ण तालुका, जिल्हा आणि जिल्ह्यातील सगळे प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी व समाज भरभरून असं कौतुक या ठिकाणी करते. कारण समाजाला जो संस्कार पाहिजे तो आदर्श विद्यालयातून मिळतो. सामाजिक, शैक्षणिक हा आणि धार्मिक अशा पद्धतीचे आम्ही देखावे या ठिकाणी सादर करतो आणि समाजाला यातून चांगली प्रेरणा देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.
मित्रांनो, आदर्श विद्यालयाचा हा जो सीन आहे, देखावा आहे, आपण सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आदर्श विद्यालय आदर्श विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं या ठिकाणी काम करतोय. आमचे कॅमेरामॅन असलमजी हिरवाले सर, राजेश बिडवे, चिखली सोबत.
काही विद्यार्थी आहे आणि शिक्षिका आहेत, कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी देखावा सादर केलेला आहे त्यांच्याकडे जाणूया. या देखाव्याबद्दल काय सांगणार?
नमस्कार, मी वैशाली वसंतराव लाड सावंगीकर, वर्ग शिक्षिका, वर्ग 8 ब. आमचा वर्ग सादर करत आहे सीन आम्ही सुरक्षित आहोत का? आता नुकताच घडत असलेल्या स्त्री अत्याचारावरती आधारित हा देखावा आहे आणि या देखाव्यातून आम्ही स्त्रियांवरती होणारे विविध अत्याचार दाखवत आहोत. स्त्री कितीही पुढे गेली, कितीही शिकली तरी तिच्या अस्तित्वाची दोर अजूनही या राक्षसांच्या हातात आहे हे दाखवण्याचा आम्ही या सीनमधून प्रयत्न करत आहोत. आणि स्त्री सुरक्षित व्हावी म्हणून शासनाने काहीतरी प्रयत्न करावे अशी आमची अपेक्षा आहे आणि हीच अपेक्षा आम्ही या देखाव्यातून व्यक्त करतो आहे. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण आहे. आपण बघतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी चिमुकल्यांचा या ठिकाणी सुंदर देखावा त्यांनी आदर्श विद्यालयातील चिमुकल्यांनी सादर केलेला आहे.